गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये पळ्याल्या कडेला फक्त पाच गाड्या पळतायत, लक्ष द्या.
आणि चांदीच्या गदेसाठी या ठिकाणी सौजन्य दिलंय सोनू गुरव यांनी सुद्धा, त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद.
अण्णा पहलवान सासुर्वे आणि यशवंत बाबर यांच्याकडून नवा ड्रायव्हर तोंडोलीकरांना पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस. नवा आपला ऑनलाईन चेक करा. त्याचबरोबर
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर आणि बेचाळमध्ये सुंदर गाडी सेमीला पात्र दबंग आणि पिस्तूलची, त्याबद्दल आप्पाला पाचशेचं बक्षीस आहे. आप्पा आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
गाडी क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक सात वर धावलेली गाडी वाघजाई देवप्रसन्न संग्राम डेकोरेटर्स वाघजाईवाडीकरांचा जिगर आणि बंडादादा झेकरांचा सोन्या. सुंदर असा सात सेमीला पात्र. निकाली पंच आता लय गर्दी झाली बरं का इथं, थोडस माग सरा आणि हा कोपराही माग घ्या घ्या.
वळा पंचेचाळ वळा पंचेचाळ मध्ये एकला कोर्टीकरांचा बिजला आणि लोंढे शुभम नाना लोंढेकरांचा जॉन्ट्या. दोनला बड्या प्रसन्न शांभवी मिलिंद पाटील रेठरेधर यांचा राजा महाराज केसरी पक्षा फॅन्स.